मंत्री भरतशेठ गोगावले मतदारसंघात जनता दरबार घेणार. दर दहा दिवसांनी प्रत्येक तालुक्यात जनता दरबाराचं आयोजन. युवासेना कोअर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांनी दिली माहिती. मंत्री भरतशेठ यांचा मतदारसंघातील कामकाजांचा आढावा घेण्याचा प्रयत्न. शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यातून विकासशेठ गोगावले यांनी केली घोषणा. राज्याचे रोजगार हमी योजना फलोत्पादन आणि खारजमीन विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत आपल्या मतदारसंघात लवकरच जनता दरबाराचं आयोजन करण्यात येणार असल्याची घोषणा नामदार पुत्र शिवसेना युवासेना कोअर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांनी काल शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शन मेळाव्यात केली. आपल्या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात या जनता दरबाराचं आयोजन करण्यात येणार असून तालुका आणि नगरपालिका नगरपरिषद असे वेगवेगळे जनता दरबार भरवण्यात येणार असल्याचं सांगितलंय. मतदारसंघात दहा दिवसांनी अजंता दरबाराचं कार्यक्रम राबवण्यात येणार असून यामध्ये जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं जाईल असं सांगितलंय. जनता दरबारात प्रत्येक खात्याचे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहतील अशी माहिती देखील दिली आहे. ते आज आपल्या लंबोदर या निवासस्थानी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख सोपान चाळके, सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, जिल्हा समन्वयक विजय आप्पा सावंत, महिला जिल्हा प्रमुख निलिमाताई घोसाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे इत्यादी पदा पदाधिकाऱ्यांसह तिन्ही तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद यांच्या कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. पक्षवाढीसाठी आपापसातले मतभेद बाजूला सारून विरोधी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात सामील करून घेण्याच्या सूचना देखील युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी दिल्यात. तर निष्क्रिय पदाधिकाऱ्यांची उचलबांगडी केली जाईल असा इशारा देखील विकास शेठ गोगावले यांनी या पदाधिकारी मेळाव्यातून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अशी कळंबे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे. आता मी खास करून पहिला त्यांना धन्यवाद देईल, कारण की एकमेव पदाधिकारी मी असा बघतोय की फक्त भरत शेठच्या कार्यालयाच्या पूजेला त्या ठिकाणी आले होते, नाही तर पूर्ण वेळ या ठिकाणी संघटनेला त्या ठिकाणी देत आहेत. मंडळी, आज तुमच्यापेक्षा मोठी शोकांतिका मला येई आहे की उठला कार्यकर्ता की सुटला मुंबईला. अरे पण मुंबईत हाय काय तुमचं, मला ते तर सांगा. का शेठ तुम्हाला इथं भेटत नाहीत? आम्ही तुमची इथं कामं करत नाहीत, आम्ही तुम्हाला वेळ देत नाही, मम्मी तुम्हाला वेळ देत नाही. अशी कुठली गोष्ट आहे की जी मुंबईला गेल्यानंतरच होते, मला हेच कळत नाही. म्हणजे महाराष्ट्राचे प्रश्न राहिले बाजूला, कार्यालयात घुसलो, घरात घुसलो की बघतो तर मतदारसंघातली लोक. म्हणून माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे मंडळी, पहिला आपण आपला गाव सांभाळा, आपली वाडी सांभाळा, त्यानंतर आपला विभाग सांभाळा.
आज पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये जी नाराजी शेठच्या मनामध्ये आहे ती प्रचंड प्रमाणामध्ये आहे. त्याचं कारण आहे, चार वेळेला इतिहास रचलेला आहे, म्हणजे पाच वेळेला मला वाटतं शेठ विसरले असतील, परंतु मी नाही विसरलो. पहिल्यांदा हनुमान नाना जगताप, तीन वेळा माणिकराव जगताप साहेब, एक वेळा स्नेहल माणिक जगताप उर्फ दिदी, आता काय त्यांना बोलतात त्यांचे विरोधक, आणि नंतर आपल्याला सांगणार की गद्दारी ह्यांनी केली, त्यानंतर सांगणार की गद्दारीचा शिक्का आम्हाला पुसायचा आहे. आता बघू चौदा एप्रिल, पंधरा एप्रिल का वीस एप्रिल, आता काय तारीख तारीख काढतायत ते, आणि त्यानंतर भरत शेठचा जाहीर सत्कार, कारण की प्रवेश करणार त्याच्यामध्ये आपला जाहीर सत्कार घ्यावा लागणार ना. म्हणून माझी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, माता बहिणींना, तरुण वर्गाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही सर्वांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे भरत शेठच्या वतीने की जे पदाधिकारी, जे कार्यकर्ते त्यांच्या पक्षातल्या आपल्याकडे येत आहेत त्यांना कृपया करून घ्या. एक पाऊल मागं तुम्ही या, थोडंसं प्रत्येकाने आत्मचिंतन करा आणि प्रत्येकाचा इतिहास आम्हाला काढायला लावू नका, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. नाहीतर उद्या असं व्हायला नको किंवा भरत शेठ आमच्यावरती लादतायत, विकास गोगावले आमच्यावरती लादतायत, तिकडं कळंबे साहेब पोलादपूरमध्ये लादतायत, निलेश आर्य पोलादपूरमध्ये लादतायत, अरुण चालके तिकडं माणगावमध्ये लादतायत, रमेश मोरे लादतायत, प्रमोदभाई तिकडं लोणेऱ्यात लादतायत, असं कोणी बोलता कामा नाही. कारण कार्यकर्ते यायला तयार आहेत, परंतु फक्त कुठं पोलादपूरमध्ये कळंबे चंद्रकांत कळंबेची ताकद कुठंतरी कमी व्हायला पाहिजे म्हणून ह्याला घ्यायचा नाही, तर कृपया तसं कोणी करता कामा नये. मंडळी, आज कितीतरी पदाधिकारी कार्यकर्ते वेटिंग लिस्टवर आहेत, कितीतरी नगरसेवक वेटिंग लिस्टवरती आहेत, कितीतरी ग्रामपंचायत सदस्य वेटिंग लिस्टवरती आहेत, कितीतरी विभाग प्रमुख त्यांचे वेटिंग लिस्टवरती आहेत, पण तुम्ही कशाला स्वतःचं अस्तित्व या ठिकाणी धोक्यात घालताय? या योजनेची जबाबदारी मी इथल्या मतदारसंघातल्या प्रत्येक दहा पदाधिकाऱ्यांकडे ती जबाबदारी देणार आहे आणि त्याच्यावरती निरीक्षक म्हणून चंद्रकांत कळंबे साहेब त्या ठिकाणी काम पाहणार आहेत. कारण की या मतदारसंघामध्ये प्रत्येकाकडे योजना ती कशी माझ्या कार्यकर्त्यापर्यंत जाईल, कशी माझ्या लोकांच्यापर्यंत जाईल आणि त्याच्याकरता आपल्या सर्वांना एकत्र काम करावं लागणार आहे. आज तुम्ही आम्ही जर का प्रत्येकाने आज आपल्या गावातला रस्ता, आज आपल्या घराकडे जाणारा रस्ता, आज आपल्या घरासमोर जर का विहीर जरी बांधायची असेल तरी तो अधिकार तुमच्या मंत्र्यांचा आहे. परवा आम्ही बसलो होतो त्यावेळेला बारा हजार किलोमीटरचे रस्ते सँक्शन करायचा अधिकार भरत शेठला आहे. आणि म्हणून यातली कामं जी काय कार्यकर्त्यांना आपल्याला द्यायची ती देणार आहे, पण जनता दरबार त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्यामध्ये स्वतः आपले मंत्री भरतशेठ गोगावले, त्यांचे सर्व सहाय्यक त्यानंतर P S O S D आणि विधानसभा मतदारसंघातले सगळे अधिकारी, प्रांत असो, तहसीलदार असो, बी डी ओ असो, सी ओ असो, तिथले पी आय असो, ए पी आय असो, कोणी असो, अगदी ग्रामसेवकपासून सगळे अधिकारी त्या तालुक्याच्या आढावाच्या बैठकीला त्या ठिकाणी असणार आहेत. लोकांनी फक्त प्रश्न घेऊन यायचे आहेत, नाहीतर जो तो कोण सांगल शेठ माझं हे बिल थकलंय तिथं मला दोन हजार द्यायचे आहेत, माझ्या मुलीच्या शिक्षणाचे पैसे भरायचे आहेत तिथं मला दोन हजार द्यायचे आहेत, त्याच्याकरता नाही, त्याच्याकरता आपलं घर आहे. ज्या वेळेला आपण ह्या आढावा बैठक घेणार आहोत त्यावेळेला तिथले असणारे आपले विभाग प्रमुख, तिथले असणारे आपले पंचायत समिती सदस्य, तिथले असणारे जिल्हा परिषद सदस्य, तिथले असणारे प्रमुख पदाधिकारी आणि ज्या ज्या गावामधील ज्या ज्या आढावासाठी तिथं आपण बसणार आहोत तिथले असणारे संबंधित सर्व अधिकारी. मंडळी, हा कार्यक्रम दर दहा दिवसाला तुम्हाला आम्ही देऊ, परंतु टेकीच्या पैकी हजारच्या हजार लोकांना काय नोकऱ्या लावू शकत नाही, असा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जरी ठरवलं तरी ते होणार नाही. म्हणून ज्याप्रमाणे ज्या कार्यकर्त्याचं शिक्षण आहे, ज्याप्रमाणे त्या कार्यकर्त्याचं एज्युकेशन आहे, त्याप्रमाणे त्याला नोकरी दिली जाईल. आता काय काय तर हे तर बाजूला राहिलं, आता काय काय पदाधिकारी असे आहेत, शेठ माझ्या स्वतःच्या मुलाचं काय, बोललो थांब आता तू दोन घेऊन आलास इलेक्शनच्या आधी, मग त्यांना शब्द दिले त्यांचं काय, म्हणून म्हटलं पहिली त्यांची कामं होते मग तुमची कामं होणार बोललो. असं कुठल्याही पदाधिकारीने वागू नका, थोडासा मनाचा मोठेपण दाखवा.
नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की भरतशेठ गोगावले हे नेहमी जनतेतले नेते मानले जातात आणि भरतशेठ हे नेहमी जनतेकडे असणारं प्रेम, त्याच्यावरती जे जनतेने दाखवलेला विश्वास आहे दोन हजार चौ चोवीसच्या निवडणुकीमध्ये, आणि त्यांनी एक कल्पना मांडली की बाबा आता माझा भार वाढलेला आहे, त्याच्यापेक्षा मी जनतेमध्ये जाऊन काय काम करता येईल, आणि त्याच्याकरता त्यांनी सूचना दिल्या मला की बाबा दर दहा दिवसाला प्रत्येक तालुक्याचा एक जनता दरबार तिन्ही तालुक्याचा आपण घेऊ, म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये जे असणारे गाव आहेत त्यांच्या संबंधित कुठं काय तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, गट विकास अधिकारी असतील, बी डी ओ असतील, सी ओ असतील, संबंधित सर्व खात्याचे अधिकारी यांना बोलून त्या त्या तालुक्यामध्ये आपला जनता दरबार आणि जनतेचे जे काय प्रश्न आहेत ते तिथं सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात.